Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
स्वाभिमानी युथ रिपब्लिकन पार्टीचे रायगड जिल्हा अध्यक्ष महेश साळुंके यांनी गुरु लिंगेश्वर शाळा पनवेल एसटी स्टँडच्या मागे येथे आज दिनांक 25 जून रोजी मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न केला. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बाबा नाईक, निलेश कांबळे, समाधान कांबळे, भारत दाताड, चंद्रकांत वेळासकर, मनोज कांबळे, महिला आघाडी अध्यक्ष मुमताज पठाण, सुमन पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व विद्यार्थ्यांचे पालक वर्ग उपस्थित होते. गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यात अडचण येऊ नये म्हणून दरवर्षी महेश साळुंके हे विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करत असतात. समाजाप्रती असलेल्या सामाजिक जाणीव यांच्या बांधिलकीतून ते दरवर्षी हा कार्यक्रम वडघर येथील रायगड जिल्हा प्राथमिक शाळा व गुरुलिंगेश्वर शाळा येथे मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम घेत असतात. त्यांच्या या कार्यक्रमांमुळे समाजामध्ये त्यांना मानाचे स्थान देण्यात येत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे, राजर्षी शाहू महाराज यांच्या पवित्र विचारांना या ठिकाणी प्रथमतः अभिवादन. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं दरवर्षाप्रमाणे 19 तारखेला वडघर जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आम्ही या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न केला. त्याच्यानंतर लगेच दिनांक 25 तारखेला या ठिकाणी गुरुलिंगेश्वर शाळेमध्ये कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित या ठिकाणी बाबा नाईक, जावेद मास्टर, आमच्या पनवेल शहराचे अध्यक्ष निलेशजी कांबळे, चंद्रकांत वेळासकर, या ठिकाणी महिला आघाडीच्या अध्यक्ष आमच्या या ठिकाणी ममताजी पठाण, या ठिकाणी संदेशजी कांबळे, या ठिकाणी भारत दाताड, या ठिकाणी समाधानजी कांबळे, या ठिकाणी सुमन पाटील उपस्थित या ठिकाणी आमचे सर्व कार्यकर्ते आणि समोर असणारे विद्यार्थी. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी आम्ही हे कार्यक्रम करत असताना निश्चितपणे या ठिकाणी पनवेल हा रायगड जिल्ह्याचा प्रवेशद्वार आहे आणि त्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्या ठिकाणी असणारा जे या ठिकाणी जो पुतळा आहे, त्या पुतळ्याच्या समोर जे असणारी झोपडपट्टी आहे, त्या झोपडपट्टीच्या अवतीभोवती असणारे जे विद्यार्थी आहेत ते खरोखरच गोरगरीब विद्यार्थी आहेत. आणि खऱ्या अर्थानं त्या विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून जर खरे प्रश्न जर आपल्याला काय सोडवायचे असतील तर त्यांचं शैक्षणिक साहित्य आहे. मग त्या ठिकाणी जे आपण सामाजिक बांधिलकी जी जोपासतो पक्षाच्या दृष्टिकोनातून, या ठिकाणी निश्चितपणे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष हा सातत्याने या ठिकाणी हे उपक्रम सातत्याने चालूच असतात आणि करत असतात. आणि निश्चितपणे या ठिकाणी मला विश्वास आहे, मग शैक्षणिक साहित्य त्यांना या ठिकाणी वह्यांचं असेल, त्या ठिकाणी त्यांना गणवेशाचा विषय असेल, त्यांच्या गॅदरिंगचे विषय असतील, अनेक जे जे काही जे विषय आहेत शाळेच्या दृष्टिकोनातून, हे सातत्याने आपण सोडवण्याचं काम आपल्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे. मी आपल्याला या ठिकाणी प्रास्ताविक करत असताना पिंगळे मॅडम यांनी सांगितलं की अनेक उपक्रम मी वेगवेगळ्या माध्यमातून या शाळेमध्ये सातत्याने चालू ठेवलेले आहेत. मला विश्वास आहे या ठिकाणी यातलाच विद्यार्थी कुठला तरी एखादा विद्यार्थी या ठिकाणी राहणारा, ज्या आई वडिलांच्या परिस्थितीतून ते या ठिकाणी शिक्षण घेत आहेत, निश्चितपणे ह्याच्यातलाच मला कोणतरी एखादा डॉक्टर, याच्यातलाच कोणतरी मला इंजिनियर, याच्यामधलाच कोणतरी मला ACP असेल, याच्यातलाच कोणतरी DCP असेल, याच्यातलाच कोणतरी एखादा पायलट बनेल. कारण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्यायल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपली ही जी नैतिक जबाबदारी आहे, ह्या जबाबदारीच्या माध्यमातून या ठिकाणी या ज्या असणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रश्न हे सातत्याने आमच्या दृष्टिकोनातून हे अतिशय जवळचे आहेत आणि ते सोडवण्याचं काम ह्या दृष्टिकोनातून आम्ही आमचं ठेवलेलं आहे. ह्या वह्यांचा उपयोग निश्चितपणे आपण चांगल्या दृष्टिकोनातून मुलांनी आणि विद्यार्थ्यांनी करावं आणि आपण खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्या शाळेचं नाव रोशन करावं, आपल्या शिक्षकांचं नाव रोशन करावं आणि आपल्या आई वडिलांचं नाव रोशन करावं. हीच या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना मी सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी पुढील कार्यक्रम हा आपण या ठिकाणी चालू ठेवणार आहोत.